shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज 29 जानेवारी, वार बुधवार आणि आज वर्षातील पहिलीच मौनी अमावस्या आलेली आहे. पौष महिन्याची सांगता होत आहे, म्हणजे पौष महिना हा संपणार आहे आणि या महिन्याच्या शेवटी ही मौनी अमावस्या आलेली आहे. आता प्रत्येक महिन्यामध्ये एक अमावस्या तिथी ही येत असते आणि प्रत्येक अमावस्येचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. मौनी अमावस्या जी आहे तर ती अत्यंत महत्त्वाची आणि शुभ मानली जाते. त्याचबरोबर ही वर्षातील पहिलीच अमावस्या असते, त्यामुळे धार्मिकदृष्ट्या या अमावस्येला विशेष महत्त्व दिलं जातं. या दिवशी भगवान विष्णू, माता लक्ष्मी आणि आपले पूर्वज यांची सेवा केली जाते. या दिवशी जर आपण यांची सेवा उपासना केली तर आपल्याला अनेक पटीने पुण्याची प्राप्ती होत असते. त्याचबरोबर या दिवशी घरामध्ये काही प्रभावी उपाय आणि सेवा सुद्धा केल्या जातात आणि म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आज मौनी अमावस्येच्या दिवशी तुम्ही मौन नाही पाळले तरीही चालेल, पण कुत्र्याला खाऊ घाला फक्त ही एक वस्तू. शत्रू तुमच्यासमोर लोटांगण घालेल. सात पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होऊन प्रखर पितृदोष हा दूर होईल. पितृ प्रसन्न होतील आणि तुम्हाला सुखी संसाराचे आशीर्वाद देतील. तर अशी कोणती वस्तू तुम्हाला कुत्र्याला खाऊ घालायची आहेत, कोणत्या वेळेत खाऊ घालायची आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. तर पहा, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करू शकता. अगदी आत्तापासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा हा एक उपाय जो आहे तर तो करायचा आहे. तर आपल्याला हा जो उपाय आहे तर हा उपाय पितरांचे आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी, पितृ तृप्त होण्यासाठी, कुटुंबाची प्रगती होण्यासाठी करायचा आहे. या मौनी अमावस्येच्या दिवशी पूर्वज हे पितृलोकांतून पृथ्वीवरती येत असतात आणि ते कोणत्या आणि कोणत्या रूपामध्ये आपल्याला भेटायला देखील येत असतात आणि म्हणून या दिवशी पितरांसाठी तर्पण, पिंडदान हे केले जाते. आता ज्या घराला पितृदोष लागलेला असतो त्या घरामध्ये अनेक अडचणी अडथळे येत असतात. जसे की पहा, घरामध्ये कष्ट आणि मेहनत करूनही पैसा येत नाही, कष्टाला आणि मेहनतीला हवा तसा मोबदला मिळत नाही, किंवा घरामध्ये पैसा आला तरी तो टिकत नाही. घरामध्ये सतत नेहमी कुणी ना कुणी आजारी असतं, त्यामुळे आलेला पैसा हा आजारपणामध्ये निघून जात असतो. तसेच घरामध्ये मुलं असतात, भरपूर शिकलेली असतात, परंतु मनासारखा त्यांना जोडीदार मिळत नाही, मनासारखी नोकरी मिळत नाही, हवी तशी मुलांची प्रगती ही होत नाही. मुलांची प्रगती जी आहे तर ती खुंटत चालते. घरातील मुलं हे वाईट व्यसनी जातात. त्याचबरोबर बघा, घरातील मुलं ही खूप हट्टीपणा करतात, चिडचिडेपणा करतात, उद्धटपणासारखी वागत असतात. त्याचबरोबर एखादा उद्योग व्यवसाय असेल तर तो चांगला चालत नाही. घरामध्ये सतत वादविवाद होत असतात, अगदी छोट्या छोट्या गोष्टीवरनं घरामध्ये भांडणं होत असतात. तर याला पितृदोष असणे असे म्हटले जाते. ही सर्व लक्षणं जी आहेत तर ती पितृदोषाची असतात. आणि म्हणून या अमावस्येच्या दिवशी पितरांसाठी काही उपाय, सेवा ह्या केल्या जातात. जर आपल्या घराला पितृदोष लागलेला असेल आणि आपण पितरांची सेवा केली नाही, फक्त देवी देवतांची सेवा केली तर देवी देवता हे कधीही प्रसन्न होत नाही. म्हणून सर्वप्रथम पितरांची सेवा करावी आणि यानंतर देवी देवतांची सेवा ही केली जाते. आणि म्हणूनच आपल्याला आज हा एक उपाय जो आहे तर तो करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक भाकरी बनवायची आहे, बाजरीची, ज्वारीची किंवा तुम्ही चपाती बनवली तरीसुद्धा चालेल. चपाती किंवा भाकरी बनवल्यानंतर त्या भाकरीला तुम्हाला थोडंसं मोहरीचं तेल जे असतं तर ते लावायचं आहे आणि त्या भाकरीला अगदी थोडंसं एक बोटभर मध जे असतं, ज्याला आपण हनी म्हणत असतो, तर थोडंसं मध तुम्हाला लावायचं आहे. एक मधाचं बोट जे आहे तर ते तुम्हाला त्या भाकरीवरती ओढायचं आहे आणि यानंतर तुम्हाला ही भाकर जी आहे तर ती कुत्र्याला खाऊ घालायची आहे. आता खाऊ घालताना तुम्हाला एखादा काळा कुत्रा दिसला तर त्याला खाऊ घाला, काळा कुत्रा नसेल तर तुम्ही इतर कोणत्याही कुत्र्याला खाऊ घातली तरीसुद्धा चालेल. या दिवशी पूर्वज जे असतात तर ते कुत्रा, कावळा, गाय या रूपामध्ये आपल्याला भेटत असतात आणि जेव्हा आपण अशी भाकर त्यांना खाऊ घालतो तेव्हा ते आपल्यावरती प्रसन्न होतात आणि आपल्याला सुखी संसाराचे आशीर्वाद जे आहेत तर ते देत असतात. म्हणून तुम्हाला हा एक उपाय जो आहे तर तो करायचा आहे. त्याचबरोबर या दिवशी गाईला दही भात सुद्धा खाऊ घातला जातो. अमावस्येच्या दिवशी आपण माता लक्ष्मीची पूजा करत असतो. गायला सुद्धा माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं आणि अमावस्येच्या दिवशी गाईला दही भात खाऊ घालणे अत्यंत शुभ मानले जाते. हा दही भात जर आपण आपल्या हाताने गाईला खाऊ घातला आणि गाईच्या जिभेचा स्पर्श हा आपल्या हाताला झाला तर आपलं भाग्य बदलत असतं. म्हणजे आपल्या हातावर ज्या रेषा असतात तर त्या गाईच्या जिभेचा स्पर्श ती वस्तू खाऊ घालताना आपल्या हाताच्या रेषांना सुद्धा होत असतो आणि तेव्हाच आपलं भाग्य, आपलं नशीब हे बदलायला सुरुवात होत असते.
आपल्या मागे ज्या काही अडचणी अडथळे आहेत तर त्या दूर होतात. आपल्याला प्रगतीचे मार्ग जे आहेत तर ते मिळत असतात. प्रत्येक कामात यश मिळत असतं. आपले वाईट दिवस संपून चांगल्या दिवसांची सुरुवात होत असते. आता तुम्ही फक्त हे उपाय केले आणि लगेच तुम्हाला सर्व गोष्टी मिळतील असं नाही, तर यासाठी आपल्याला कष्ट आणि मेहनत हे करायचंच आहे. परंतु त्या कष्टाचं आणि त्या मेहनतीचं योग्य फळ मिळणंसुद्धा तितकंच महत्त्वाचं असतं. आणि म्हणून आपल्या कष्टासोबतच आणि मेहनतीसोबतच जर आपण विशेष तिथीवरती हे काही उपाय जर केले तर आपले कोणतेही प्रयत्न, कष्ट हे कधीही वाया जात नाही. नेहमी आपल्याला नशिबाची साथ जी आहे तर ती मिळत असते. आणि म्हणून जर तुमच्या घराजवळ एखादी गाई असेल तर त्या गाईला आजच्या दिवशी दहीभात अवश्य खाऊ घाला. त्याचबरोबर आजच्या दिवशी कावळ्याला खीर देखील खाऊ घातली जाते. जर तुमच्या अंगणामध्ये, तुमच्या बाल्कनीमध्ये कावळा येत असेल तर आजच्या दिवशी तांदळाची थोडीशी खीर बनवा आणि ती कावळ्याला खायला ठेवा. यामुळे प्रखर पितृदोषातून मुक्तता होत असते. पितृ जे आहे तर ते प्रसन्न होऊन आपल्याला सुखी संसाराचे आशीर्वाद ते देत असतात. त्याचबरोबर आज संध्याकाळी तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरती एक मोहरीच्या तेलाचा दिवा हा अवश्य लावायचा आहे. एक मातीची पंती घ्या, त्यामध्ये मोहरीचं तेल घाला, थोडेसे काळे तीळ टाका, दुहेरी कापसाची वात लावून हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करून थोडेसे तांदूळ ठेवायचे आणि त्या तांदळावरती हा जो दिवा आहे तर हा तुम्हाला घराच्या मुख्य दरवाजावरती लावायचा आहे. हा उपाय केल्याने घरात सुख, शांती, समृद्धी ही कायम टिकून राहते. वाईट गोष्टींपासून, वाईट शक्तींपासून आपल्या कुटुंबाचं हे नेहमी संरक्षण होत असतं. तर असे हे छोटे छोटे उपाय जे आहेत तर ते तुम्हाला आज मौनी अमावस्येला अवश्य करायचे आहेत. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.